नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय कौशिक साहेब यांच्या सूचनेनुसार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीमध्ये राज्यामध्ये चालू असलेल्या सद्य परिस्थितीबाबत कार्यकर्त्यांना उद्बोध करण्यासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब त्यांच्यासोबतच लोकसभेमध्ये काँग्रेसचा विचार धडाडीनं मांडणारे प्रणितीताई शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, तसेच आमचे राज्याचे तडू तरुण तडफदार नेते विश्वजित कदम साहेब हे उपस्थित राहणार आहेत. मुख्यतः कार्यक्रम आयोजित करण्यासंदर्भामध्ये आपल्याला या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती देतोय. हा कार्यक्रम दोन टप्प्यामध्ये होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये कार व बाईक रॅली होणार आहे. त्याच्यानंतर M G M complex Vashi ते महात्मा फुले चौक सेक्टर सतरा वाशी इथं या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रोड शो होणार आहे आणि तदनंतर चंदन बँकेट हॉलमध्ये कार्यकर्त्यांना काँग्रेसचे विचार, सध्या राजकीय परिस्थिती, महिलांवर होणारे अत्याचार या संदर्भामध्ये आक्रमक धोरण अवलंबन या संदर्भामध्ये आमचे नेते मार्गदर्शन करणार आहेत. दुसरी गोष्ट अशी की उद्या महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी त्याच्यामध्ये सामील होणार आहे, परंतु काँग्रेसची भूमिका ही लोकशाही मार्गाने असेल, शांततापूर्ण असेल. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत बदलापूरमध्ये जी घटना घडली, या चिमुकल्या बालिकांवर अत्याचार झाला, त्याचबरोबर मध्ये बेलापूरमध्ये एक घटना घडली, त्याच्यानंतर उरणमध्ये एक घटना घडली. या सगळ्यामध्ये राज्यकर्त्यांची भूमिका फक्त आम्ही एक खोटले फास्ट ट्रॅकवर घेऊ. परिस्थिती अशी आहे, फास्ट ट्रॅक कोर्टावर घेताना पोलिसांचा तपास पूर्ण झाला पाहिजे, नव्वद दिवसाच्या आत चार्जशीट दाखल झाला पाहिजे, तरच कोर्टाची भूमिका निर्णायक असते. फक्त फास्ट कोर्टवर घेऊ, फास्ट ट्रॅकवर घेऊ एवढंच सांगून राज्यकर्ते याच्यातनं मोकळे होऊ पाहतात. ही बाब आम्ही लोकांच्या समोर आणणार आहोत की राज्य सरकारचं गृहविभाग अत्यंत निष्क्रिय आहे. ज्या बालिकेच्या वडिलांना त्यांच्या मुलीच्या अत्याचार संदर्भामध्ये केस नोंदवासाठी बारा बारा तास पोलीस स्टेशन समोर भांड थांबवलं जातं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा उहापोह करण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे. नव्या मुंबईमध्ये आज जे काय चाललेलं आहे, उदाहरणार्थ एस आर एची योजना, एस आर एच्या योजनेमध्ये ह्या लोकांना गरिबांचा किंवा झोपडीधारकांचा कळवळा नाहीये. ह्या योजनेमधून मिळणारा मलिदा कसा आम्हाला जास्त मिळेल याच्यासाठी झोपडवासियांना त्यांचा फक्त त्याचा बाऊ केला जातो, गरिबांना घरं मिळावीत असं निश्चितपणे सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात गोष्ट वेगळी आहे. गरिबांचे घरं हे स्वप्नावत राहून फक्त त्याचा मलिदा कसा मिळेल या संदर्भामध्ये इथं चढाओढ लागलेली आहे. मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष करून केवळ ज्या गोष्टींचा राजकीय फायदा आम्हाला मिळेल त्या गोष्टींचा इव्हेंट करून लोकांना लोकांची दिशाभूल केली जाते. काँग्रेसचं काम मात्र जरी संथ गतीनं असलं तरी ते शाश्वत आहे. काँग्रेसनं सर्व धर्म समभावाची, महिलांचा सन्मान करण्याची भूमिका घेतलेली आहे. आपल्याला माहीत असेल की पूर्वी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण होतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, राजीव गांधींनी ते पन्नास टक्क्यापर्यंत नेलं. हीच भूमिका काँग्रेसची आहे. आणि यापुढेही काँग्रेस आपल्या विचारांशी, ध्येय धोरणांसाठी बांधील राहणार आहे आणि त्याच रस्त्यावरनं काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आम्ही मार्गक्रमण करणार आहोत. आज राहुल गांधींच्या विरोधामुळं संघाची नीती असलेल्या कार्यकर्त्यांना डायरेक्ट पद्धतीनं सचिव पदावर नेमण्याची जी चुकीची पद्धत अवलंबली होती, जी मनमानी कारभार बीजेपी सरकारनं मांडला होता, तोही थांबवण्यामध्ये राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष यशस्वी झालेला आहे. ही एक अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून काँग्रेसच्या ध्येय धोरणाशी एकनिष्ठ राहून, त्याचबरोबर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण ताकदीनिशी उतरू. आपणाला या संदर्भातली ही माहिती देत असताना मला आनंद होतोय. आपण या आमच्या कार्यक्रमासंदर्भातली, आमच्या एकंदरीत ध्येय धोरणासंदर्भातली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनल, आपल्या डिजिटल प्रिंट किंवा मीडिया प्रिंटमध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
तुमची जी जी कार व बाईक रॅली निघणार आहे सकाळी नऊ वाजता सगळी वेळा, साधारणपणे किती कार आणि बाईक म्हणजे किती जण याच्यामध्ये सहभागी होतात तुमची अपेक्षा आहे?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोजला जातो. गाड्यांची संख्या किंवा बाईकची संख्या हा गौण प्रश्न आहे, पण निघालेले लोक उत्स्फूर्त असतील आणि ते काँग्रेसचे असतील एवढं नक्की.
अजून कोणता कार्यक्रम आहे का त्याच वेळेस नाना पटोलेंचा याच्या व्यतिरिक्त?
आम्ही या कार्यक्रमासोबतच रक्षाबंधन उलटून जरी आठ दिवस झाले तरी पंधराशे रुपयांचा आमिष दाखवून राख्या बांधून घेणाऱ्यांचा कार्यक्रम अगोदर उरकू द्या, मग खऱ्या प्रेमाची भेट म्हणून राज्यातील महिलांना, ह्या विभागातील महिलांना, या जिल्ह्यातील महिलांना आम्ही प्रेमाची आणि त्यांच्या संरक्षणाची हमी देणारी राखी बांधून घेणार आहोत. हा कार्यक्रम सव्वीस तारखेला आम्ही विष्णुदास भवेमध्ये घेतलेला आहे आणि तो याच्यासाठी घेतलेला आहे की पंधराशे पेक्षा आम्हाला तुमची सुरक्षितता महत्त्वाची आहे, तुमचं संरक्षण महत्त्वाचं आहे, तुमच्या रस्त्यावर न फिरताना तुम्ही सुरक्षित आहात का ह्याची ग्वाही देणारी असणार आहे आणि त्यासाठी हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर आज बेरोजगारीचं जे संकट आहे अधिक गडद होत आहे. अनेक मुलं पदव्यांची म्हणजे प्रमाणपत्रांच्या भेंडोळ्या घेऊन दारोदारी फिरतायत, नोकरी नाहीत. अशा लोकांना जे नैराश्य त्या धर्तीत ओतलेले आहेत अशा लोकांना success to path to path to success या कार्यक्रमांतर्गतमध्ये माजी रिटायर्ड ऑफिसर जयराज फाटक साहेब हे सुद्धा करिअर डेव्हलपमेंटसाठी मार्गदर्शन करणार. हा सुद्धा आमचा कार्यक्रम जोडून घेणार होता आम्ही.
सर, तुम्ही म्हणताय की महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेताय सव्वीस तारखेचा. विष्णुदास जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम तुम्ही घेताय सुरक्षिततेचा, तर तिथे तुम्ही काय असं आश्वासन देणार आहात?
हा मला थोडासा प्रश्न समजला नाही आपला.
आतापर्यंत जे काही लाडकी बहिणीचा कार्यक्रम होता किंवा केला तो खुले आणि म्हणजे फीने घेतला जातो. तुम्ही म्हणताय आम्ही जो कार्यक्रम घेणार आहोत ते सुरक्षितता घेणार आहोत, तुमचा अजेंडा सुरक्षिततेचा म्हणजे काय करणार?
आमचा अजेंडा हाच राहील की आमच्या बहिणींची सुरक्षितता पण
म्हणजे काय करणार त्या?
आम्ही महिलांसाठी जी सुरक्षित, आज जे गृहराज्य गृह खातं जे झोपलेलं आहे, लक्षात आलं का, काँग्रेसचं सरकार आल्यानंतर ही यंत्रणा सक्षम करणार आहोत आणि महिलांना सुरक्षित कसं राहता येईल या संदर्भातली उपाययोजना आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलात आणणार आहोत.
आणि हा जो कार्यकर्ता मेळावा रविवारी घेण्यात येणार इलेक्शनच्या अनुषंगाने असणार आहे.
हे बघा, वारे इलेक्शन जरी वाहत असले तरी इलेक्शन हा गौण मुद्दा आहे. आम्हाला या राज्यामध्ये ढासळती कायदा आणि सुव्यवस्था आहे त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जनजागृती करायची आहे. त्याचबरोबर आमचे विचार आणि आमच्या नेत्यांचे आदर्श, आमच्या नेत्यांनी जे दिल्लीमध्ये काम चालू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये लोकांना जाणकारी. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचशा ठिकाणी काँग्रेस पक्ष काम करतो पण आम्हाला थोडीशी तुम्हा लोकांची हवी तशी साथ मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही लोकांमध्ये जाऊन आमच्या भूमिका स्पष्ट करणार आहोत. अर्थात तुम्ही तुमच्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करता, पण हवी तशी मिळत नाही. याचा अर्थच असा आहे की काही ठिकाणी आम्हाला आमच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी काही लोक, तुम्ही नसणार पण काही लोकांचे अडथळे येतात आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. तुमच्या साथीनं आमचा काँग्रेसचा विचार लोकांमध्ये मांडण्यासाठी आम्ही जाहीर कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
उद्याला महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडी खास उद्धव ठाकरेंनी दिलेली आहे. तुम्ही उद्या नवी मुंबईमध्ये कशा प्रकारे?
महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून काँग्रेस, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस महाविकास आघाडीने घेतलेल्या निर्णयाला म्हणजे महाराष्ट्र बंदला सर्व ताकदीनिशी समर्थन देईल. आमचे कार्यकर्ते त्या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरतील, पण आमचा मार्ग हा लोकशाही मार्गाचा असेल, शांततापूर्ण असेल. आम्ही लोकांना हात जोडून सांगू की उद्या हा बंद कशासाठी आहे, तर उद्या तुमच्या नातीवर, तुमच्या बहिणीवर, तुमच्या मुलीवर असा प्रसंग झाला तर तुम्ही काय करणार आहात? हा उद्योग तुम्ही रस्त्यावर आणणार की नाही, त्याच्यासाठी आम्ही ते उतरणार आहोत आणि आम्ही संपूर्ण ताकदीने त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत.